उंब्रज ता. कराड येथे श्री स्वामी समर्थ मंदिरात सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील यांनी न्यू इंग्लिश स्कूल नानेगाव खुर्द शाळेतील विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे यासाठी आरओ फिल्टर भेट दिला. गुरुवारी कमलाकर पाटील यांच्या मातोश्री पद्मा माणिकराव जाधव पाटील यांचा वाढदिवस होता. याचे औचित्य साधून हा उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी कमलाकर पाटील, निवास माने, रवींद्र येळवे, गणेश कुंभार, ग्रामसेवक तात्यासाहेब शेळके, गजानन चव्हाण, संतोष पवार, वर्षा माने, प्रकाश मसुगडे, निखिल चव्हाण, सुजाता पाटील, दिपाली पाटील तसेच पार्वती नगरमधील ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार. आज गुरुवार दिनांक 18/7/2024 रोजी आमच्या मातोश्री पद्मा माणिकराव जाधव पाटील यांचा आज 70वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त सर्व पार्वतीनगरमधील ग्रामस्थ, उंब्रज गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिल्याबद्दल पहिल्यांदा सर्वांचे आभार मानतो मी. तसेच आज जिल्हा परिषद शाळा नानेगाव खुर्द या ठिकाणी पिण्याची पाण्याची गैरसोय, शुद्ध पाण्याची गैरसोय असल्यामुळे आम्ही आमच्या आईच्या वाढदिवसानिमित्त त्यांना पाण्याचा फिल्टर देण्याचा उपक्रम हा राबवलेला आहे. एवढं बोलून मी थांबतो.